गुरुर्ब्रह्मा
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू
गुरुर्विष्णू
गुरुर्देवो
गुरुर्देवो महेश्वरः.
महेश्वरः. गुरुर्साक्षात
गुरुर्साक्षात
परब्रह्म
परब्रह्म
तस्मै श्री
तस्मै श्री
गुरुवे नमः.
गुरुवे नमः.
ओम शांती शांती शांती.
शांती शांती.
नमस्कार मंडळी, मी क्षितिजा Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहेत. आणि आजच्या भागामध्ये आपण गुरुपौर्णिमा विशेष आपण काय काय पाहणार आहोत ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे कोण नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल त्यांनी लवकरात लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा. गुरुपौर्णिमा विशेष ज्ञान, श्रद्धा आणि कृतज्ञतेचा दिवस. या दिवशी आपण या सर्व गोष्टी करतो. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असा एक तरी कोणतरी असतो जो अंधारात वाट दाखवतो, शंका असताना उत्तर देतो आणि अडचणींमधून मार्ग काढायला शिकवतो. तो म्हणजे गुरुपौर्णिमा हा दिवस अशा सर्व गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा, त्यांच्या ज्ञानाच्या प्रकाशाला वंदन करण्याचा. गुरुपौर्णिमेचा इतिहास आणि महत्त्व. गुरुपौर्णिमा हा दिवस आषाढ महिन्यातील पौर्णिमेस साजरा केला जातो. हा दिवस महर्षी व्यासांची जयंती म्हणूनही ओळखला जातो. व्यास मुनींनी महाभारत, 18 पुराणे आणि अनेक धर्मग्रंथांची रचना केली. म्हणूनच या दिवशी त्यांचं स्मरण केलं जातं आणि व्यास पौर्णिमा असाही उल्लेख केला जातो. संस्कृतीमध्ये गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे प्रकाश. गुरु म्हणजे जो अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतो. गुरूंचे स्थान वेगळं का आहे? भारतीय संस्कृतीत गुरूंचं स्थान अत्युच्च मानलं जातं. उपनिषदांपासून ते संत साहित्यांपर्यंत सर्वत्र गुरूंच्या महत्त्वावर भर दिला गेला आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाचं सांगतो की गुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांप्रमाणे पूज्य आहेत. आजच्या काळात गुरु कोण असू शकतात? गुरुकुलामध्ये गुरु असायचे, पण आज गुरु हे शिक्षक, पालक, जीवनात मार्गदर्शक असणारे मित्र, आध्यात्मिक मार्गदर्शक किंवा अगदी एखादं पुस्तकही होऊ शकतं. कधीकधी आयुष्याचं एखादं कठीण अनुभवही आपल्याला शिकवून जातं. अशा अनुभवालाही आपण गुरु मानू शकतो.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय काय करावे? आपल्या गुरूंना किंवा शिक्षकांना धन्यवाद द्या. त्यांच्याकडून शिका. त्यांच्या शिकवणुकीवर मनन करा. एखादं प्रेरणादायी पुस्तक वाचा. आत्मपरीक्षण करा. आपण आपल्या गुरूंच्या शिकवणुकीप्रमाणे जगतो आहोत का? एखाद्या विद्यार्थ्याला, गरजूवंताला मदत करा. आपणही कुणाचा गुरु ठरू शकतो. निसर्ग आणि अध्यात्माशी नातं. गुरुपौर्णिमेचा चंद्र पूर्णत्वाचं, प्रकाशाचं आणि अंतर्मनाच्या शुद्धतेचं प्रतीक आहे. या दिवशी ध्यानधारणा, आणि मनन केल्यास अधिक फलदायी ठरतं असं मानलं जातं. योग्य पद्धतीतही हा दिवस महत्त्वाचा मानला जातो, कारण याच दिवशी भगवान शंकरांनी आदियोगी म्हणून सप्तऋषींना ज्ञान दिलं अशी श्रद्धा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ पूजनाचा दिवस नाही, तर कृतज्ञतेचा उत्सव आहे. आपण जे काही आहोत, ते काही शिकतो, त्यामागे कुणा न कुणाचा हात आहे. त्याला मान देणं, तो विसरू न देणं हे गुरुपौर्णिमेचं खरं स्वरूप आहे. सर्व गुरूंना वंदन आणि तुम्हा सर्वांना वाचकांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.